विठ्ठल असा कसा पाठी ठावे त्याच्या मागे घरातले वेडे सारे पाहतो लपून त्यांची मजा. विचारामुळे हे फिरे घरातले वारे सारे घडती ना त्यांची व्याख्यान व्याख्यान. हे सुरू झालं या घरामंदी, सुरू झालं या मनामंदी, सुरू झालं या झुरळ आख्यान. सुरू झालं या झालं या सुरू झालं या झालं या सुरू झालं या झुरळ आख्यान.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. रामकृष्ण हरी. मंडळी, आज कीर्तनाला आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझा नमस्कार. मंडळी, पुराणात म्हटलंय की प्रत्येक जीवाला चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून जावं लागतं आणि आधुनिक विज्ञान म्हणतं की ऐंशी ते एक कोटी वीस लाख प्रकारचे जीव असावे. हा आता दोन्ही संख्या कुठेतरी जुळताय. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून माणूस चालतोय चालतोय आणि फक्त चालतोय. हा आदिम प्रवास सुरूच आहे. याच मानवी जीवनात घडणार घराघरातील आख्यान आम्ही तुमच्या समोर घेऊन आलोय. चला तर मग पाहूयात हे आख्यान कसं रंगतंय ते. आजा पिया तो है प्यार दूं, थोड़ी भैया तो पे द्वार दूं, सूखे सूखे ओ अखियों में इसलिए इसलिए. सहर्ष आणि सविनय सादर करीत आहोत सारिका ढेरंगे लिखित आख्यान ए झुरळ. आख्यान ए झुरळ.
थांब हा. ये जातेस का? चल.
माऊली.
तू येतेस का?
हा?
काय नाही काय नाही, बस तिथे. अं,
अय्या, हे काय करताय?
थांब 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 थांब,
मला बाई लाज वाटतेय.
मला मजा येते.
नाही,
लाईटीतच दाखवत होता.
हा.
हे बघ.
शी.
हा, मोगरा.
चाफा चाफा.
अगं मोगरा, अगं मोगरा.
गोट्या, ए गोट्या, मोगरा आहे. हा
हो, आई म्हणाली मोगरा मोगरा. हा हा? माझी आई गॉड गिफ्ट. घरात मला सगळे लाडानी गोट्या बोलतात.
ओके गोट्या, छान सजवली आहे खोली.
आईने सजवली, मला तर माहित सुद्धा नव्हतं. फार रोमॅन्टिक आहे माझी आई.
तुम्हाला कसं माहिती? नाही म्हणजे तुम्हाला कसं माहिती आई इतक्या रोमॅन्टिक आहेत ते?
अगं बघ ना, नवरा आणि बायकोमध्ये एक न्यूट्रल असतो आणि एक रोमॅन्टिक, बरोबर?
बरोबर.
हा, तसे माझे बाबा तर न्यूट्रलच आहेत, पण आई रोमॅन्टिक आहे.
अहो मग आपल्यात न्यूट्रल कोण असेल?
कळेल ना आता.
काय गेस करा ना तुम्ही,
अगं कृती करायची सोडून तू गेस करायला काय सांगतेस?
करा ना गेस, मला उत्तर हवंय.
हे म्हणजे असं झालं, पेपर चेक न केल्याशिवाय रिझल्ट सांगा.
अहो पण पेपर चेक करणारा हुशार असेल तर त्याला कळतं. म्हणजे विद्यार्थी पास होणारे, फेल की डिस्टिंक्शन.
काय? मग आपल्यात न्यूट्रल कोण?
न्यूट्रलचं तर माहित नाही, पण मी रोमॅन्टिक एवढं सांगू शकते.
अच्छा, म्हणजे तुला असं म्हणायचं मी न्यूट्रल आहे ना?
मी असं म्हटलंय ती तुमची थिअरी आहे.
अगं पण बोलण्याचा तर अर्थ असा झाला की मी
अहो पण कशा?
लागला पोटांना हात लागला. आता काय व्हायचं ते होऊ दे, चल.
गोट्या, ए गोट्या, गोट्या, ए गोट्या,
अहो काय झालं?
वाचतायत
आ
माझे कान खूप वाजतायत. मी एक काम करतो, मी लाईट बंदच करून टाकतो. थांब.
अहो थांबा ना, मला अंधाराची भीती वाटते हो.
हा, मला उजेडाची.
काय?
अगं काय झाले माहितीये का? ये इकडे सांगतो. अगं दिवसभर कॅमेराचा फ्लॅश खूप चालू होता आणि वरातीत एवढा झगमगाट होता की नाही, त्यामुळे डोळे खूप दुखतायत. मी एक काम करतो, मी लाईट बंदच करून टाकतो. थांब.
अगं बाई डोळे दुखतायत का तुमचे? थांबा मी ड्रॉप टाकते डोळ्यात.
अगं संगीता,
गोट्या, ए गोट्या, डोळे दुखतायत का तुझे?
अगं आई तू जा ना, तिच्याकडे मस्त औषध.
औषध आहे,
ऐकलंस? ओ बाबा जा, बाबांच्या डोळ्यात औषध घाल जा.
काय गे, येतेस का? डोळे दुखतायत.
हो आले, आता फोडूनच टाकते ते डोळे.
माझी आई पण ना.
रोमॅन्टिक आहे फार.
अगं आई रोमॅन्टिक आहे, आपण रोमॅन्टिक होऊ ना. चल.
अहो पण तुमचे डोळे दुखतायत ना.
अगं डोळ्यांचं सोड ग, गेले पंचवीस वर्ष मन दुखतंय, त्याचं तुला काहीच वाटत नाही?
अहो मन इथे नाही इथे असतं.
कुठे का असे ना, दुखतंय ते महत्वाचं की नाही?
हा बरोबर आहे तुमचं.
मग मी लाईट बंदच करतो.
अहो थांबा ना, बसा ना, काय घाई आहे तुम्हाला?
आता काय? अरे काय बाई,
अहो लग्नात किती मज्जा आली माहितीये का? पण काय झालं माहितीये का, अहो आईने आत्याला विचारलंच नाही.
अगं आत्याचं सोड ना, आताच बोल ना. चल.
आत्ता वरातीत आमची मीनू किती गोड दिसत होती माहिती तुम्हाला?
हो, तुमच्या मीनूची आमच्या समर्थाने चांगलीच वरात काढली.
काय कळतंय मला तुम्हाला काय बोलायचंय ते.
तुला कळतंय ना काय बोलायचंय ते? मग चल उठ, उठ संगीता.
अहो तुम्ही थांबा ना. वरातीत समर्थ भाऊजी, समर्थ भाऊजी काय नाचत होते माहिती का असे?
संगीता, ए संगीता, अरे आणि मुलं कोण हसतं का? चल, हट. आता कुठं हसतंय वय? ए, आई तू पण समर्थ, अरे माझा हनीमून आहे ना. ऐका.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. काय मंडळी, कशी वाटली वरात? आहे ना इंटरेस्टिंग? पुढे अजून इंटरेस्टिंग होणार. त्याआधी तुम्ही मला सांगा, अन्न, वस्त्र, निवारा मर्यादित असतात, बरोबर? आणि जीव अमर्यादित. आता अशा परिस्थितीत जगण्यासाठी दोन जीवात स्पर्धा सुरू होते आणि काहीही करून जगा हे निसर्गच आपल्याला शिकवत असतो. या संघर्षात आपल्याकडे दोन मार्ग असतात. एक तर इतरांपेक्षा वेगळं काहीतरी करा किंवा जो ताकदवान असेल तोच जगेल. साधा विचार करा, जर सर्व जीव पाण्यात राहिले असते तर पाण्यातील संसाधने आणि जागा केव्हाच संपून गेल्या असत्या. त्यामुळे पाण्यातील काही जीव जमिनीवर आले आणि त्याच्या दोन प्रजाती निर्माण झाल्या, म्हणजेच पाण्यातील आणि जमिनीवरील. पर्यावरण शास्त्रात याला नीश असं म्हणतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नीश म्हणजे नेमकं काय? तर नीशची संकल्पना आपल्याला सांगते की प्रत्येक जीवाला विशिष्ट अशी जागा असते, एक व्यवसाय असतो. प्रजातींची नीश जर का एक झाली तर एकाला संपावं लागतं किंवा एकाला नीश तरी बदलावी लागते. अजून सोपं करून सांगायचं झालं तर गवत खाणे ही गायीची नीश झाली आणि मांस खाणे ही वाघाची. तर मग विचार करा मंडळी, माणसाची नीश काय असू शकते? आणि घर म्हणजे फक्त आराच नसते हो माऊली, तर त्यात हाडा मासाची माणसं देखील राहत असतात. तुमच्या आमच्या घरासारखं हे देखील घर आहे. हा, आता कुणी कुठूनही यावं आणि बिनधास्त वावरावं, हीच तर हेल्दी घराची लक्षणं असतात ना माऊली. त्यामुळे तुम्ही आरास बघू नका, माणसं बघा, कदाचित तुम्हाला स्वतःची प्रतिमा त्यांच्यात दिसेल. रामकृष्ण हरी.
तू माझं ऐकणार आहेस की नाही?
अहो आधी माझा ऐका ना. उखाणा. आपण किती छान उखाणे घेतले ना, इथे असे उभे होतो.
पण ना क्षमा क्षमा असावी दादा. म्हणजे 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 अ, नवीन लग्न झाल्यावर घरात येण्याआधी एक प्रथा आहे, ती म्हणजे उखाणा. उखाणा घे.
घेते. लग्नाच्या आधी विवेकराव म्हणत होते आम्ही राहतो साताऱ्यात.
लग्नाच्या आधी विवेकराव म्हणत होते आम्ही राहतो साताऱ्यात.
लग्नाच्या आधी विवेकराव म्हणत होते आम्ही राहतो साताऱ्यात. वा ताई, अगदी शिकवल्याप्रमाणे बोलतीयस. लग्नाच्या आधी विवेकराव म्हणत होते आम्ही राहतो साताऱ्यात, तेव्हा असं वाटलं आपण राहणार आपल्याच साच्यात. पण इथे आल्यावर कळलं मी नांदणार भेंडी बाजारात. वा ताई वा, भेंडी बाजार सातारा, मस्त. हा जीजू, आता तुम्ही घ्या उखाणा. हा
चालेल चालेल. आई बाबा.
अहो नाचाबाई, आता तरी आईचा पदर सोडा आणि बायकोचा करा.
आईला म्हातारी डेंजर आहे.
आजी.
हा, आजी डेंजर आहे.
मी घेऊ का उखाणा?
हो दादा.
घे. हो. आई वडिलांच्या साक्षीने तुला मी आणलं घरात. आई वडिलांच्या साक्षीने तुला मी आणलं घरात. देवाकडे फक्त एकच विनवणी करतो की आईच्या छत्रछायेत होऊ दे आपला संसार सुखात.
अरे वा रे माझा गोट्या, माझा कंदी पेढा तो.
वा दादा वा, साक्षी छत्र छाया, वा मस्त.
हा?
बाय the hello वहिनी, अं, मी समर्थ, गोट्या दादाचा लहान भाऊ आणि मी सुद्धा लग्नाचा आहे. ओके.
ओके.
मारलं.
आ?
माप बोला हा बोल ना.
ए, हे बघ कुठे गेलो.
इश. ए, तुमचं काय? तुम्ही चला इथून. ओ आजीबाई, तुम्ही पण चला.
हा हा.
ये चला चला लवकर चला, दादाला प्रायव्हसी द्या, प्रायव्हसी द्या, चला चला प्रायव्हसी द्या. हो तुम्ही प्रायव्हसी द्या. हे ऐक ना, आपण डॉक्टर डॉक्टर खेळायचं काय?
काय? अय्या चालेल ना.
येस.
काय रे गोट्या, तयार आहेस ना बाळा?
ए आई, सारखं सारखं गोट्या गोट्या बोलत जाऊ नको. अगं माझं लग्न झालंय.
All the best Vivek.
Thank you. आता मी लाईट बंदच करतो.
ठिणगी पडली.
अगं ए, काहीच नाही झाले अजून, ठिणगी कुठून पडेल?
पडली ठिणगी. दिसलं दिसलं दिसलं.
काय झालं?
झुरळ.
झुरळ?
आख्यान. ए झुरळ, इकडे बघ.
सुरू झालं या घरामंदी, सुरू झालं या मनामंदी, सुरू झालं या झुरळ आख्यान. सुरू झालं या झालं या सुरू झालं या झालं या सुरू झालं या झुरळ आख्यान.